हिंगोली जिल्ह्यात यावर्षी पडलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची पीक बर्बाद झाली आहे. हातातोंडाशी आलेल्या सोयाबीन, हळद, कापूस हे पीक चक्क पाण्यात सडल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुका ओला दुष्काळ जाहीर करा, एकरी पंचवीस हजार रुपये सरसकट शेतकऱ्यांना मदत करा, रब्बी पिकांच्या पेरणीकरिता खत बी बियाणे मोफत द्या, सरसकट कर्जमाफी करण्यात यावी यासह इतर मागण्यांसाठी माजी आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वात हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी हे आंदोलन सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव सर्कलच्या शेतकऱ्यांनीच केलं आहे. शासनाने मागण्या जर मान्य केल्या नाही तर हिंगोली तालुक्यातील राहिलेल्या पंधरा सर्कलचे मोर्चे आंदोलन करण्यात येईल असा इशारा माजी आमदार भाऊ पाटील यांनी दिला. या आंदोलनात माजी सभापती भैया देशमुख यासह शेतकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
मा- मार्फत आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि एक एका सर्कलमधून या ठिकाणी सगळ्यात आधी आम्ही एक एका जिल्हा परिषदच्या सर्कलपासून सुरुवात केली. आज हा जो आमचा मोर्चा ज- भजन दिंडी आहे ती फक्त पानकनेरगाव एका सर्कलची आहे आणि एक एका सर्कलला आम्ही भजन दिंड्या काढून असे हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये सोळा जिल्हा परिषदचे सर्कल आहेत, त्या सोळा दिंड्या आम्ही एकूण या ठिकाणी काढणार आहोत. सरकारने ताबडतोब हे जर अ, दुष्काळ जाहीर केला नाही तर एक एक दिंडी आज ज- निघायला सुरुवात होईल या ठिकाणी. आज ही नुसती एका मतदारसंघाची फक्त झलक आहे. मागणी विधानसभेची आहे, पण एक एका सर्कलपासून आम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. सोळा सर्कलच्या सोळा दिंड्या याप्रमाणे येतील.
काय काय मागण्या तुमच्या प्रमुख?
या ठिकाणी आमची प्रमुख मागणी आहे की शेतकऱ्याला प्रति एकरी, हेक्टरी नाही, प्रति एकरी पंचवीस हजार रुपये मिळाले पाहिजे. म्हणजे हेक्टरी त्यांना साडेबासष्ट हजार द्यायचं काम या ठिकाणी आपण या ठिकाणी केलं पाहिजे. शेतकऱ्याचा आज कणा मोडला म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सोयाबीनला बावीस हजार रुपये खर्च येतो आणि सोयाबीन मात्र यावर्षी दोन तीन क्विंटल होते. सोयाबीनचा जर भाव बा काही काही शेतकऱ्याचं जे सोयाबीन निघालं त्याचं सोयाबीनचा भाव मार्केटमध्ये अठ्ठावीसशे ते बत्तीसशे रुपये आहे. म्हणजे आज आम्ही शेतकरी एका एकरामागं या ठिकाणी पंधरा हजार रुपये या ठिकाणी मायनसमध्ये चाललो. म्हणून या ठिकाणी पुढच्या रब्बीला सुद्धा आम्हाला खत बियाण्याचा पुरवठा शासनाने करावा ही सुद्धा मागणी त्याबरोबर आमची या ठिकाणी आहे.
यांच्या नेतृत्वामध्ये दिंडी व भजन आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर आज करण्यात आलेले आहे. येथे मी सांगू इच्छितो की हिंगोली विधानसभेमधील सेनगाव तालुक्यामधील पानकनेरगाव सर्कलमधून भाऊने सांगितले की सुरुवात करा आणि शासनाने जर मदत नाही दिली तर प्रत्येक टप्प्याटप्प्याने या सोळा दिंड्या आणि सोळा विनंत्या शासनाला करून शासनाला हिंगोली जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करायला लावणारच, असा इशारा आत्ताच भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी दिलेला आहे. ही पानकनेरगाव सर्कलची प्राथमिक तत्वावरची दिंडी होती, म्हणून आज पानकनेरगाव जीप सर्कलच्या वतीनं ही दिंडीचं आयोजन करण्यात आलं.